लोकसभेला गड राखले, आता विधानसभेच्या तयारीला लागा, आपला स्ट्राईक रेट चांगला, मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य. एकोणीस आणि वीस जूनला राज ठाकरे सहकुटुंब Nashik दौऱ्यावर, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याला लावणार हजेरी. दुर्गाडी किल्ला परिसरात शिंदेंच्या शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. आजच्या दिवशी किल्ल्यावरील दर्शन बंद केल्याने वाद, शिंदेंच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आज दुपारी दोन वाजता आदित्य ठाकरेंची पत्रकार परिषद. ईव्हीएम आणि वायकरांच्या विजयावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधण्याची शक्यता, निवडणूक आयोग ही टार्गेटवर. राज्यासाठी शिंदे मुख्यमंत्री, आमच्यासाठी फडणवीस सर्वस्व, फडणवीसांच्या अनुषंगानेच कारभार चालतो, गणेश नाईकांचं ठाण्यात सूचक विधान. छगन भुजबळांच्या समता परिषदेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक. भुजबळांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवरती बैठकीला विशेष महत्त्व. ओबीसी नेते लक्ष्मण हाके सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेणार. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चेनंतरही उपोषण सुरूच. जरांगेंच्या मागणीला विरोध करत पाच दिवसांपासून उपोषण. गडचिरोलीतील सात गावांमध्ये नक्षलवाद्यांना गावबंदी. अतिदुर्गम भामरागड तालुक्यातील गावकऱ्यांचा ऐतिहासिक निर्णय. मांस खाणाऱ्या विषाणूनं जपानची चिंता वाढवली. बॅक्टेरियाची लागण होताच अठ्ठेचाळीस तासात रुग्णाचा मृत्यू. राजधानी टोकियोमध्ये रुग्णांची संख्या वाढली. आज जगभरात बकरी ईदचा उत्साह. जगभरातील मशिदींमध्ये मुस्लिम बांधवांकडून नमाज अदा.